राजकारणामध्ये नीतिमत्ता ही चीज काय राहिलेली नाही. कधी काय घडेल आणि काय नाही हे तुम्ही आम्ही कोणच काय सांगू शकत नाही. सकाळचा माणूस दुपारी कुठं असेल, दुपारचा संध्याकाळी कुठं असेल, हे राजकारणाची सध्या चाललेली परिस्थिती आहे. कारण ज्या पक्षाने तिकीट देऊन <clears throat> उणे दोन्ही 4 महिने पण झाले नाहीत, तर त्यांना त्यांची आठवण नाही, तर तुमची आमची दुसऱ्यांची काय आठवण राहणार? ज्या मतदार बांधवांनी ज्या त्यांच्यासाठी जो प्रयत्न केला त्या मतदार बांधवांना वाऱ्यावर सोडून वैयक्तिक काही स्वार्थासाठी माणसं कोणी काय करू शकतात त्यातलं एक उदाहरण आहे. आम्ही तर पक्ष बदलला नाहीच, उलटा आम्ही बाळासाहेबांचाच शिवसेना घेऊन पुढे चाललोय. पण ह्यांचा हा पाचवा पक्ष आहे. पहिले काँग्रेस, नंतर राष्ट्रवादी, मग परत काँग्रेस, परत उबाठा आणि आता परत राष्ट्रवादी. ह्याचा अर्थ तुम्ही पहा, आम्ही सांगणं बरोबर नाही. त्याच्यामुळे कोण गद्दार आणि कोण खुद्दार हे जनता सांगेल. बरोबर आहे. आता सगळ्या लोकांना कळायला लागलं, वाटायला लागलं की तटकरेंनीच त्यांना पुढे पाठवले होते, असं सगळ्यांचं आता म्हणणं व्हायला लागलेलं आहे.